आहा माझा प्रभु थोर, त्या खांबी मारिला, माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर तयासी लाविला. महा माझा प्रभु थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील नव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याची कबर दुर्जनांच्या कबरांमध्ये नेमली होती आणि तो मेल्यावर धनवंताची कबर त्यास प्राप्त झाली. तथापि त्याने काही अधर्म केला नव्हता, त्याचे मुखात काहीही कपट नव्हते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाबतीतले यशयाचे भविष्य किती तंतोतंत खरे झाले पहा. प्रभू येशू ख्रिस्ताचे वधस्तंभावर खिळले जाणे आश्चर्यकारक होते, कारण जो निरपराध व निष्कलंक होता त्याला अपराधी ठरविण्यासाठी त्यांनी दोन अपराध्यांच्या मध्ये खिळले. पौल लिहितो, ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला तुमच्या आमच्याकरिता पाप असे केले, यासाठी की आपण त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे. हे खरे आहे की तो पाप असा गणला जाऊन त्याच्या वाट्याला वधस्तंभावरचे शापित मरण आले. त्याला वधणारे त्याला दुर्जनांच्या कबरेत ठेवू इच्छित होते, परंतु पित्याने त्याच्यासाठी धार्मिकाची उत्तरक्रिया योजून ठेवली होती. यहुद्यांच्या अरिमथाई नगरातला योसेफ नावाचा एक मनुष्य होता. तो न्यायसभेचा सदस्य असून सज्जन, धार्मिक व धनवानही होता. त्याने त्यांच्या म्हणजे न्यायसभेच्या सदस्यांच्या विचाराला व कृत्याला संमती दिली नव्हती. विशेष म्हणजे तो देवाच्या राज्याची प्रतीक्षा करीत होता. खरे तर यहुद्यांच्या भयामुळे तो येशूचा गुप्त शिष्य होता. त्याने पिलाताकडे जाऊन येशूचे शरीर मागून घेतले. प्रभू येशूकडे पूर्वी रात्रीचा आलेला निकदेम नावाचा परुशीही गंधरस व अगरू यांचे सुमारे शंभर रत्तल मिश्रण घेऊन आला. त्यांनी येशूचे शरीर घेऊन यहुद्यांच्या उत्तर कार्याच्या रीतीप्रमाणे सुगंधी द्रव्यासहित तागाच्या वस्त्रांनी गुंडाळले. त्या काळात धनवान व प्रतिष्ठित लोक स्वतःसाठी आधीच कबर बनवून ठेवत. योसेफाने प्रभू येशूचे शरीर खडकांत खोदलेल्या आपल्या नव्या कबरेत ठेविले. अर्थात या कबरेत अद्याप कोणाला ठेवलेले नव्हते. यशयाच्या वर्णनानुसार मुळात जो नीतिमान होता व ज्याने आमच्या पापांसाठी प्रायश्चित्त केले त्या प्रभू येशूला रीतिरिवाजाप्रमाणे सन्मानाची उत्तरक्रिया देण्यात आली, कारण त्याने आपल्याला सोपवलेले काम पूर्ण करून पित्याला संतोष दिला होता व आता तिसऱ्या दिवशी पुनरुत्थानाचा चमत्कार अनेकांना मोठा आनंद व सार्वकालिक जीवनाची भेट देणार होता. मरणातून पुनरुत्थित झालेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपणही विपुल जीवन प्राप्त करावे म्हणून परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.